अरे सुरजा आहे बास की किस्त पाणी घालशील, पण झाड वाळलं लागा तुझ्या जिंदगीगत.
सोन्या, लगा आपल्या आपल्या फौजीचं जीवन कसं र? म्हणजे बघ की एकदा का सीमेवर गेला की परत माघार येईल का नाही याचा भरोसाच नसतो.
पण सुरजा कसं आहे माहितीये का, आई आपल्या पोराला जन्म देते, शिकवते, लहानाचं मोठं करते, पण तेच पोरग मोठं झाल्यावर बायको आल्यावर त्याच जन्मदात्या आईला वृद्धाश्रमात टाकतं. पण आपल्या फौजीचं तसं नसतंय. अरे फौजी दिवस रात्र डोळ्यात त्याल घालून सीमेवर ना देशातल्या प्रत्येक आईचं रक्षण करतो, कारण की तो भारत मातेलाच आपली आई समजतो. आणि फौजी भारत मातेला वृद्धाश्रमात नाही तर काळजात ठेवून दुश्मनांची छताडा फोडतो.
बरोबर आहे सोन्या तुझं. म्हणून आपण शेतकरी बी शेती करतो, गुण्या गोविंदानं राहतो आणि या जगाला पोचतो.
बरोबर बोलला सुरजा. आणि आपल्या आमल्या फौजीची तू काळजी करू नको. अरे वाडीतल्याच नाही तर देशातल्या प्रत्येक आईचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीशी, त्याला काय बी होत नसते. चल त्याची गाडी घेऊन येऊ.
हा थांब, कशी ठेवू दे. सोन्या, अतिरेकी साताऱ्यात आलो तर?
बॉर्डरच्या आत येऊन देते ती का बघ फौजी.